नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये. तर पहा मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण खूप छान सुंदर माहिती देण्याचा प्रयत्न करणार आहे. तर आपण नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया.
तर मित्रांनो बघा, गावरान शेळीपालन हे कशा पद्धतीने केलं पाहिजे याची प्रॅक्टिकल माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न करणार आहे मित्रांनो. तर मित्रांनो व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा, जेणेकरून आपल्याला खूप छान सुंदर माहिती मिळेल. आणि मित्रांनो आपण जर प्रथम माझा व्हिडिओ पाहत असेल तर मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून माझे असे नवीन व्हिडिओ येतात ते आपण सबस्क्राईब केल्याच्यानंतर आपल्याला येतील आणि पाहायला भेटतील. तर मित्रांनो पहा, गावरान शेळीपालन हे कशा पद्धतीने केलं पाहिजे याची तंतोतंत बारीक सारीक माहिती, खूप छान सुंदर माहिती विश्लेषण मी या व्हिडिओच्या माध्यमातून देत आहे. तर मित्रांनो मी सर्वांना विनंती करतो की व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा, जेणेकरून आपल्याला खूप छान सुंदर माहिती कळेल. तर मित्रांनो पहा, आता गावरान शेळीपालन कशा पद्धतीने केलं पाहिजे. तर पहिली गोष्ट मित्रांनो, गावरान शेळीपालन करताना आपण शेळीची निवड कशा पद्धतीची केली पाहिजे याच्यावरती आपलं गावरान शेळीपालन अवलंबून असणार आहे. मग गावरान शेळी निवड कशी करायची, तर चांगल्या क्वालिटीची शेळी असावी, लांब लचक असावी, सुदृढ असावी आणि चांगल्या क्वालिटीची, जेणेकरून तिची वंशावळ पाठीमागची दोन दोन तीन तीन पिल्ले देणारी असावी. तर आता ही दोन दोन तीन तीन पिल्ले देणारी का निवडावी, तर मित्रांनो पहा, जर एक शेळी एक पिल्लू देणारी जर आपण गावरान शेळी जर निवडली तर मित्रांनो जास्त प्रमाणामध्ये तिला एकच पिल्लू होण्याचा चान्स जास्त असतात, कारण तिची वंशावळ तशा पद्धतीची असते. त्याच्यामुळं का मी सांगतो की दोन दोन तीन तीन पिल्ले होणारी गावरान शेळी निवडावी. अशा जर निवडक तुम्ही नऊ दहा गावरान शेळ्या जर मित्रांनो निवडल्या तर तुमच्या सहज प्रत्येक शेळीला दोन दोन जरी पिल्ले झाले तर वीस एक पिल्ले मित्रांनो होऊ शकतात. तर अशा पद्धतीने गावरान शेळीची निवड करावी. तर मित्रांनो आता ती गावरान शेळीची निवड आपण चांगल्या क्वालिटीची केली, ठीक आहे. तर आता याच्यामध्ये बोकड म्हणजे आपण जो त्यांना बोकड क्रॉस करणार आहे हा सुद्धा चांगल्या क्वालिटीचा असावा, गावरानच असावा, चांगल्या क्वालिटीचा असावा, चांगल्या बड ब्लड लाईनचा असावा, जेणेकरून त्याच्यापासून जी गावरान शेळ्यांना आपल्या पैदास तयार होणार आहे ती खूप सुंदर आणि छान क्वालिटीची होय झाली पाहिजे, जेणेकरून आपल्याला त्याच्यापासून उत्पन्न चांगलं भेटलं पाहिजे. अशा पद्धतीने मित्रांनो त्याच्यामध्ये गो बोकड पालन करावा. तर आता गावरान पिल्लां शेळ्यांचं संगोपन कशा पद्धतीने केलं पाहिजे मित्रांनो, तर मित्रांनो त्याच्यामध्ये तुम्हाला सांगतो, वेळोवेळी वेळोवेळी त्यांना जंतनाशक करणं गरजेचं आहे, लिव्हर टॉनिक देणं गरजेचं आहे. हे जर मित्रांनो आपण साधारणपणे गावरान शेळीला महिन्या तीन महिन्याच्या नंतर जंतनाशक करणं खूप गरजेचं आहे. जर तीन महिन्याच्या नंतर तुम्ही जर तिला दर तीन महिन्यांनी जर तिला जंतनाशक केलं तर मित्रांनो तुमची शेळी आजारी पडणार नाही. दुसरी गोष्ट म्हणजे तिला खाल्लेला अन्न, चारा, पाणी आहे हे चांगल्या प्रकारचं तिला पचनशक्ती तिची चांगली होईल आणि शेळी सुदृढ राहील, म्हणून जंतनाशक करण्याचं गरजेचं आहे. समजा तुम्ही लिव्हर टॉनिक नाही दिलं तरी चालेल, काही प्रॉब्लेम नाही. त्याच्याऐवजी आपण जर फिरिस्ती शेळीपालन करत असेल, गावरान फिरिस्ती शेळीपालन करत असेल मित्रांनो, तर त्याच्या शेळीच्या चाऱ्यामध्ये चाराचं नियोजन कसं केलं पाहिजे, आता याच्याकडे आपण थोडं लक्ष देऊया. जर समजा मित्रांनो तुमचं जर बंदिस्त शेळीपालन जर असेल, गावरान तुमचं बंदिस्त शेळीपालन असेल तर पहिल्या प्रथम त्यांना खुराक महत्त्वाचा आहे. मग त्याच्यामध्ये तुम्ही गहू देऊ शकता, शेंगदाणा पेंड देऊ शकता, सोयाबीन देऊ शकता, अन्य कोणतेही कडधान्य देऊ शकता, कोणत्याही प्रकारचे कडधान्य देऊ शकता. कडधान्य शेळीला देणं गरजेचं आहे. त्याच्यापासून मित्रांनो शेळीची जी प्रकृती असते ती चांगली सुधारते आणि खूप चांगल्या प्रकारचे सुदृढ शेळी राहते. त्याच्यामुळं खुराक हा खूप महत्त्वाचा आहे. जर मित्रांनो तुमचं बंदिस्त शेळीपालन असेल तर सकाळच्या पारी जर समजा तुम्ही त्यांना खुराक दिला तर त्याच्यानंतर तास दोन तासांनी लगेच खुराक दिल्याच्यानंतर गावरान शेळीला कुठल्याही प्रकारचा चारा लगेच द्यायचा नाही. का द्यायचा नाही तर मित्रांनो जे शेळीनी खुराक खाल्लेला आहे कमीत कमी दोन तास त्यांनी त्याचा तो रोहंत केला पाहिजे, त्याची तिला पचनशक्ती झाली पाहिजे. त्याच्यामुळे रोहंत करण्यासाठी दोन तास तरी तिला मध्ये वेळ द्यावा खुराक दिल्याच्यानंतर. तर मित्रांनो आता खुराक दिल्याच्यानंतर काय करावं तर त्याच्यानंतर मग तुम्ही थोडाफार सुका चारा प्रत्येक शेळीला एक एक किलो दोन दोन किलोच्या प्रमाणामध्ये सुका चारा द्यावा. त्याच्यानंतर त्याच्यानंतर मग तुम्ही त्याच्यामध्ये हिरवा चारा देऊ शकता. तर हे किती वेळ करायचं मित्रांनो, जर तुमचं बंदिस्त शेळीपालन असेल तर सकाळी समजा दोन सकाळी दोन सकाळी सकाळ सकाळ तुम्ही जर खुराक दिला तर त्याच्यानंतर दोन तासांनी तुम्ही तुम्ही तुमच्या शेळीला हा चारा देऊ शकता. तर मित्रांनो हा चारा दिल्याच्यानंतर पुन्हा परत शेळीला त्याच्यानंतर तुम्ही सुका चारा दिल्याच्यानंतर तासभराने तुम्ही तिला हिरवा चारा देऊ शकता. म्हणजे खुराक दिल्यापासून तर तीन ते चार घंट्यापर्यंत शेळीला तिचं जी पहिली जोगण आहे ही पहिली जोगण झाली पाहिजे. तर मित्रांनो ही पहिली जोगण जर तिची झाली त्याच्यानंतर समजा दहा अकरा वाजेपर्यंत तुम्ही तिला सगळं तिचं जोगण झाली तर दहा ते तीन वाजेपर्यंत मित्रांनो त्या शेळीला कुठल्याही प्रकारचा मधी चारा द्यायचा नाही. पाणी फक्त दहा वाजल्याच्या नंतर एकदा पाणी द्यायचं. पाणी दिल्याच्या नंतर दहा ते तीन या वेळेमध्ये तिला कुठल्याही प्रकारचा खुराक द्यायचा नाही, चाराही द्यायचा नाही. तर का द्यायचा नाही त्याचं मी कारण सांगतो मित्रांनो. शेळीनी सकाळपासून दहा वाजेपर्यंत जो चारा खाल्लेला आहे, जो खुराक खाल्लेला आहे तर त्याचा रोहंत होणं खूप गरजेचं आहे. आलं का लक्षात तुमच्या? त्याचा रोहंत ख होणं खूप गरजेचं आहे मित्रांनो. आणि त्याचा जर रोहंत जर झाला तर शेळीला जी पचनशक्ती आहे, जेळी शेळीची जी दूध वाढायची जी क्षमता आहे तर ती मित्रांनो शेळीच्या दाढेमध्ये असते. जेवढा शेळीच्या तुमच्या रोहंत होईल तेवढं मित्रांनो तुमच्या शेळीला दूध जास्त येणार आहे. हा माझा अनुभव आहे, त्याच्यामुळे मी तुम्हाला सांगतो. जरी तुमचं फिरिस्त शेळीपालन असेल तर मित्रांनो फिरिस्त शेळीपालनाला सुद्धा मी सांगितलेला हाच फॉलो मुद्दा फॉलो करायचा आहे. काय करायचं, सकाळ सकाळ खुराक द्यायचा, त्याच्यानंतर दोन तास काहीच द्यायचं नाही. आणि दोन तास समजा सकाळी तुम्ही सात वाजता दिला जर खुराक दिला तर सात आठ नऊ नऊ वाजेपर्यंत फिरिस्त्या शेळीला काहीच खुराक देऊ नका. त्याच्यानंतर मित्रांनो दहा वाजल्यापासून कमीत कमी तुमची शेळी बारा वाजेपर्यंत शेतामध्ये जर फिरिस्ती असेल तर शेतामध्ये फिरायला गेली पाहिजे. आणि शेतामध्ये मित्रांनो ती फिरून जे काय दोन अडीच तीन तास चरणार आहे तर ती चरली पाहिजे. आणि त्याच्यानंतर बाराच्या नंतर मित्रांनो तुमच्या शेळीला तीन वाजेपर्यंत विश्रांतीच पाहिजे. जर तुम्हाला शेळीमध्ये शेळीपालनामध्ये जर इन्कम चांगल्या प्रकारचं चांगल्या क्वालिटीचं मिळवायचं असेल, जर तुम्हाला जर संगोपन करून जर तुम्हाला जर त्याच्यामध्ये जास्त इन्कम मिळवायचं असेल तर मित्रांनो मी सांगतो एवढे मुद्दे जर तुम्ही फॉलो केले तर शंभर टक्के तुमच्या शेळीपालनामध्ये सुधारणा होईल आणि तुमचा जो इन्कम सोर्स आहे तो शंभर टक्के मित्रांनो वाढल्याशिवाय राहणार नाही. तर काय करायचं, बाराच्या नंतर शेळीला विश्रांतीसाठी आपल्या गोट फार्म म्हणा किंवा जर शेतामध्ये जर आपण नेली असेल तर झाडाखाली म्हणा कमीत कमी तीन वाजेपर्यंत म्हणजे दोन ते तीन तास तिला जो सकाळी खुराक अधिक जो चारा खाल्लेला आहे त्याचा तिने तो रोहंत केलाच पाहिजे, त्याची तिला ती पचनशक्ती झालीच पाहिजे. अशी जर मित्रांनो तुम्ही जर काळजी घेतली तर शंभर टक्के तुमच्या शेळीला दूध हे जास्त येणार आहे आणि तुमच्या शेळीची जी वजन वाढ आहे, जी तब्येत आहे ही सुद्धा चांगली सुधारल्याशिवाय राहणार नाही. तर मित्रांनो हे झालं तीन वाजेपर्यंत आणि तीन वाजल्याच्या नंतर पुन्हा मित्रांनो शेळीला तुम्ही चरायला सोडायचं आहे. जर तुमची फिरिस्ती असेल तर तुम्ही तीन वाजल्यापासून सहा वाजेपर्यंत तुम्ही तिला कंटिन्यू दोन तीन तास चरू द्या आणि संध्याकाळी चार पाचच्या दरम्यान तुम्ही ज्यावेळेस तिला घरी घेऊन येसाल त्यावेळेस घरी घेऊन या. आणि त्यावेळेस मित्रांनो तिला जे पिल्ले असतील तर पिल्ल्यांचंसुद्धा मी तु तुम्हाला मित्रांनो गणित सांगतो. शेळीला पिल्लू हे फक्त सकाळ आणि संध्याकाळ दोनच टाईम पाजायचे. का पाजायचं आहे त्याचं बी कारण सांगतो. कारण मित्रांनो जर शेळीला सारखं पिल्लू जर पिलं तर पिल्लाला दूध पाहिजे तेवढं शेळीकडून भेटत नाही, कारण सारखं सारखं पिल्याने शेळीला काय दूध येत नाही. त्याच्यामुळे एकदाच जर पोटभर पिलं तर त्याचं पोट भरतं आहे. तर हे किती दिवस मित्रांनो, समजा महिन्याच्या आतले जर तुमचे पिल्ले असतील तर त्या पिल्लाला दोन तीन टाईम पाजणं गरजेचं आहे, कारण त्याला एकदम दूध पाजणं गरजेचं नाही, त्याला ते पचन होणार नाही. त्याच्यामुळं महिन्याच्या पुढे नंतर गेल्याच्या नंतर तुमचं जे शेळीचं पिल्लू आहे त्याला दिवसातून फक्त दोनच वेळा पाजायचं आणि ते पण पोटभर पाजायचं. ह्या जर तुम्ही मित्रांनो छोट्या छोट्या फिरिस्ती शेळी असेल किंवा तुमचं गावरान शेळी बंदिस्त पालन असेल, ह्या मी सांगितलेल्या जर अटी तुम्ही जर फॉलो केल्या मित्रांनो तर शंभर टक्के तुम्हाला तुमचा जो आत्ता तुम्ही गावरान शेळी पालन करत आहे याच्यापेक्षा तुम्हाला नफा झाल्याशिवाय राहणार नाही. माझा हा शब्द तुम्ही लक्षात ठेवा, ध्यानात ठेवा आणि मी सांगितलेलं एवढं तुम्ही जर फॉलो जर केलं तर शंभर टक्के तुमच्या गावरान शेळीचं जे उत्पन्न आहे ते उत्पन्न वाढल्याशिवाय राहणार नाही. तर मित्रांनो, अशा पद्धतीने जर तुम्ही तुमच्या शेळीपालनाचं जर संगोपन केलं आणि काळजी घेतली आणि नियोजन जर केलं तर मित्रांनो गावरान शेळीसुद्धा तुम्हाला वर्षाला लाखो रुपये इन्कम मिळवून देऊ शकते. आणि त्याचं ज्वलंत उदाहरण म्हणजे Kailas Gawade goat farm. माझ्या गोट फार्ममध्ये सध्या फिरस्ती शेळीपालन आहे आणि मी ह्या अशा पद्धतीने माझ्या शेळ्यांचं जे नियोजन आहे ते अशा पद्धतीने मित्रांनो नियोजन फॉलो करतो. तर पहा मित्रांनो, तुम्हाला समोर दिसत असेल किती शांत आणि निवांत शेळ्या बऱ्याच वेळापासून एका जागेवरती चरतात. तर त्याचं कारण आहे मित्रांनो, शेळ्या मी आता दुपारनंतर सोडलेल्या आहेत आणि दुपारनंतर शेळ्या सोडल्या म्हणजे त्यांना खूप भूक लागलेली आहे. तीन तास त्यांनी जो सकाळी जो दोन तीन तास खाल्लं होतं त्यांनी त्या तीन तासामध्ये त्याचा पूर्ण रोहंत केलेला आहे आणि आता त्यांचं पोट रिकामं झालेलं आहे. आणि पोट रिकामं झालं म्हणून ते आता बघा चाऱ्यावरती तुटून पडल्यात आणि जवळजवळ अर्धा पंधरा वीस मिनटं झाले तसे एका जागेवरती निवांत चरतात. तर याचं कारण म्हणजे तिला भूक लागलेली आहे आणि भूक लागल्यामुळं ती एका जागेवर शांत आणि निवांत चरते. तर तीच शेळी जर तुमची दिवसभर चारली तर अशा पद्धतीने शांत चरणार नाही आणि दिवसभर चारली तरी तिचं पोट काय भरणार नाही, कारण इथं उसाक शेंडा खा तिथं उसाक शेंडा खा, त्याच्यामुळे तिचं पोट भरणार नाही. तर अशा पद्धतीने मित्रांनो जर तुम्ही मी सांगितल्यापर्यंत पद्धतीने जर तुमचं गावरान शेळीपालन जर केलं मित्रांनो तर तुम्हाला शंभर टक्के तुमच्या ज्या इन्कम आहे तुमचे जे इन्कममध्ये वाढ झाल्याशिवाय राहणार नाही. तर मित्रांनो, माझा हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला आहे नक्की कमेंट करून सांगायचं आणि मित्रांनो हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळींना शेअर करा, आपल्या व्हॉट्सअप ग्रुपला शेअर करा आणि व्हिडिओ माझा शेवट.